आज अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे आज भव्य मिरवणुकीचं आयोजन कांजूरमार्ग ते भांडूप येथे करण्यात आलेले आहे. जर आपण ह्या मिरवणुकीचं मुख्य आकर्षण पाहिलं तर अहिल्याबाई यांच्या वेशभूषेत आपल्याला त्यांचं प्रतिरूपही पाहायला मिळत आहे आणि त्याचबरोबर या मिरवणुकीत लेझिम असेल किंवा पिवळे झेंडे हे मुख्य आकर्षण ठरलेले आहेत. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने हा पूर्ण परिसर दणाणून निघालेला आहे आणि सर्व भाजपाचे कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या भव्य रॅलीचं मुख्य आकर्षण ठरलं आहे आपल्या मुंबई उपनगराचे पालकमंत्री आशिष शेलार आणि त्यांच्याबरोबर आहेत मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा या देखील उपस्थित हे देखील उपस्थित राहिलेले आहे. तर खरंच ही भव्य रॅली खूप मुख्य आकर्षण ठरलेली आहे. अहिल्याबाई होळकर यांनी समाजासाठी अनेक मोठमोठी कार्य केलेली आहेत आणि त्यांचाच एक मुख्य उद्देश म्हणून किंवा त्यांची प्रेरणा म्हणून आज ही रॅली त्यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेली आहे.
अहिल्याबाई होळकर, राजमाता अहिल्यादेवी म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, त्यांची जन्मजयंती ही हिंदुस्थान मध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला प्रेरणा देणारी आहे. राज्य कसं करावं, धर्म कसा निभवावा, विकास कसा करावा, महिलांच्या अधिकारांचं रक्षण कसं करावं, शेती कशी करावी, पाण्याची जपवणूक कशी करायची, या अशा सर्व विषयांमध्ये ज्यांनी एक आदर्श राज्य विपरीत आणि प्रतिकूल व्यक्तिगत जीवनात सुद्धा करून दाखवलं, त्या आमच्या अहिल्यादेवी आहेत.
या रॅलीमध्ये महिलांचाही मोठ्या संख्येने आपल्याला सहभाग बघायला मिळतो आहे. अति उत्साही बघायला मिळत आहेत महिला आपल्याला. तर खरंच ही रॅली आता कांजूरमार्ग येथून भांडूप येथे तिचा समारोप होणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.